सांगली जिल्ह्याचे माजी उपमहापौर माननीय प्रशांत पाटील यांच्या हस्ते श्री संजीवन सोनटक्के यांच्या खळं या काव्यसंग्रहाचे प्रकाशन आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी सुयोग मंगल कार्यालय, यशवंतनगर, सांगली येथे आपल्या उत्कृष्ट कामाने लोकांच्या मनावर घर केलं आहे. अनेकांच्या हाकेला ओ देऊन काम केलं आहे. अभिमान वाटावा असे लाडके नेते प्रशांत पाटील सर यांच्या हस्ते श्री नवकवी संजीवन सोनटक्के यांच्या खळं या काव्यसंग्रहाचे प्रकाशन सुयोग मंगल कार्यालय, यशवंतनगर येथे झाले. यावेळी माननीय नगरसेविका पद्मश्री प्रशांत पाटील, माननीय कवी मुख्याध्यापक श्री गौतम कांबळे सर, माननीय कवी मुबारक उमराणी सर, आदरणीय उद्योगपती राजूभाई पठाण साहेब, वरकुटे मलवडी सोसायटीचे चेअरमन व सेवानिवृत्त मुख्याध्यापक माननीय पोपट बनसोडे सर, मुख्याध्यापिका माननीय कल्पना बनसोडे मॅडम, बडोदा बँकेचे सेवानिवृत्त कर्मचारी सुनील गाडे सर, दुधगावचे सरपंच सो, तसेच संगीत विशारद अभिनेते सुभाष तुपे, डॉक्टर सर्जे मान्यवर उपस्थित होते. यावेळी कवी संजीवन सोनटक्के यांनी सांगितलं की आजकाल शेती ही यांत्रिक पद्धतीने केली जात आहे. त्यामुळे नात्यांमध्ये अनेक पारंपरिक गोष्टी ऱ्हास होत आहेत. त्या होऊ नये म्हणून खळं काव्यसंग्रह प्रकाशित करीत आहे. कविता सागर प्रकाशन, जयसिंगपूर यांनी हा काव्यसंग्रह प्रकाशित करून वाचकांसमोर आणला. त्याबद्दल प्रकाशक आदरणीय सुनील पाटील सरांचे आभार मानले. माननीय प्रशांत पाटील सरांनी वेळ देऊन खळं काव्यसंग्रहाचे प्रकाशन केलं. यावेळी अनेक मान्यवर माणसे या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित राहिली व हा प्रकाशन सोहळा घडवून आणला व माझे मित्र, लेखक, दिग्दर्शक, नाटककार अशोक रास्ते सर यांनी या प्रकाशन सोहळ्याची धुरा अंगावर घेऊन उपस्थितांची मने जिंकली. यासारखा आनंदाचा क्षण माझ्या आयुष्यात दुसरा नाही, असेही उद्गार कवी संजीवन सोनटक्के यांनी काढले. Hirkani News करिता शिवानंद वाघमारे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.